विश्वात जेव्हा जेव्हा अंधार दाटतो, आसुरी शक्ती थैमान घालते, तेव्हा एकच आदिमाया वेगवेगळ्या रूपात प्रकट होते आणि सातारा जिल्ह्यातल्या औंधच्या डोंगरावर तीच शक्ती यमाई या जागृत नावाने ओळखली जाते. ही केवळ दगडाची मूर्ती नाही हो, तर हे शिव आणि शक्तीच्या एकत्रित ऊर्जेचे जिवंत केंद्र आहे. ही यमाई म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून साक्षात दुर्गा सप्तशतीमध्ये वर्णन केलेली तीच शक्ती आहे, जी म्हणते, या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. म्हणजे जी देवी सर्व प्राण्यांमध्ये शक्तीच्या रूपात वास करते, तिला माझा त्रिवार नमस्कार असो. हीच शक्ती औंधच्या भूमीत स्थिरावली आहे. पण का या भूमीलाच तिने आपले मूळपीठ का बनवले? यामागे औंधासुराची एक कथा दडलेली आहे. पुराण काळात जेव्हा ऋषीमुनी तप आणि यज्ञ करत होते, तेव्हा औंधासूर नावाचा एक मायावी राक्षस त्यांच्या कार्यात विघ्न आणत होता. सृष्टीचा समतोल ढासळू लागला. त्यावेळी सर्व देवतांनी आदिमायेला आवाहन केले. तिने यमाईचे रौद्र रूप धारण केले आणि त्या दैत्याशी घनघोर युद्ध केले. त्याचा वध केल्यानंतर मरताना औंधासुराने देवीला शरण जाऊन आपले नाव अमर करण्याची विनंती केली. तेव्हा देवीने तथास्तु म्हटले आणि तेव्हापासून त्या नगरीला औंध असे नाव मिळाले. या युद्धात देवीच्या अंगावर अनेक जखमा झाल्या होत्या. त्या स्वच्छ करण्यासाठी आणि स्नानासाठी जेव्हा देवीने आपले केस मोकळे सोडून तलावात प्रवेश केला, तेव्हापासून भक्त तिला प्रेमाने मोकळाई असेही म्हणतात. हे केवळ एक नाव नाही, तर हे तिच्या मातृत्वाचे, तिच्या करुणेचे आणि तिच्या सहजतेचे प्रतीक आहे. कल्पना करा, आपल्या मुलांवरून ओवाळून टाकणाऱ्या मातेप्रमाणे ती आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी किती कष्ट घेते. आता तुम्ही विचाराल, या देवीचे नाव यमाई कसे पडले? याची एक अत्यंत सुंदर कथा आहे. जेव्हा प्रभू श्रीराम माता सीतेच्या शोधात वनवन भटकत होते, तेव्हा माता पार्वतीने त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी सीतेचे रूप धारण केले आणि श्रीरामांच्या समोर प्रकट झाल्या. पण अंतर्यामी श्रीरामांनी त्यांना तात्काळ ओळखले आणि म्हणाले, ए माय, तू इथे कशी? ते ए माय हेच पुढे यमाई झाले. या एकाच प्रसंगातून तिचे मातृस्वरूप आणि तिची ओळख किती अलौकिक आहे हे सिद्ध होते. पण यमाईचं रहस्य इथेच संपत नाही. ती फक्त दुर्गेचा अवतार नाही, तर ती शिव आणि पार्वती यांचे एकत्रित रूप आहे. म्हणूनच तिच्या मंदिरासमोर तुम्हाला नंदी महाराजांचे स्थान दिसते. जिथे शक्ती आहे तिथे शिव असणारच. हे या मंदिराचे सर्वात मोठे आध्यात्मिक सत्य आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की तुमच्या जीवनात जेव्हा संतुलन बिघडते, तेव्हा फक्त शक्तीची उपासना करून चालणार नाही. शिवशक्तीच्या एकत्रित कृपेनेच तुमच्या जीवनात स्थिरता, शांतता आणि प्रगती येते. आणि तिचे स्वरूप किती व्यापक आहे हे समजून घेण्यासाठी तिची तीन मुख्य रूपं जाणून घेणं आवश्यक आहे, जी माहिती फार कमी लोकांना ज्ञात आहे. तिची तीन स्वरूपं आहेत. पहिले यल्लू स्वरूप, जिथे मूर्ती काळ्या पाषाणाची असते आणि तिला शेंदूर लावलेला नसतो. औंधची मूळ मूर्ती याच स्वरूपाची आहे. दुसरे रेणुका स्वरूप, जिथे देवीला शेंदूर लावून तांदळाची पूजा केली जाते. आणि तिसरे येडेश्वरी स्वरूप, जिथे देवीच्या चेहऱ्यावर पानफुले चिकटवून पूजा होते. या विविध रूपांतून ती आपल्या भक्तांना वेगवेगळ्या भावांमध्ये दर्शन देते, त्यांच्या गरजांनुसार कृपा करते. या स्वरूपांसह तिची 10 जागृत पीठे आहेत, ज्यात औंध सातारा, राशीननगर, वाडी रत्नागिरी कोल्हापूर, मर्डी सोलापूर आणि अगदी कर्नाटकातील हिप्परगाव यांचाही समावेश आहे.
यावरून तिची व्यापकता तुमच्या लक्षात येईल. ही केवळ एका स्थानाची देवी नाही, तर ती संपूर्ण दक्षिण भारतात तिच्या भक्तांना वेगवेगळ्या ठिकाणी दर्शन देते, त्यांना आधार देते. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा दूर करण्यासाठी तिची ही सर्वव्यापी शक्ती तुमच्या मदतीला येऊ शकते. आता या आदिमायेची उपासना करायची कशी? औंधच्या गडावर 432 पायऱ्या चढून गेल्यावर तुम्हाला तटबंदी आणि बुरुजांनी वेढलेले एका किल्ल्याप्रमाणे भासणारे मंदिर दिसेल. मंदिराच्या प्रांगणातील 65 फूट उंच दीपमाळेवर जेव्हा 176 दिवे प्रज्वलित होतात, तेव्हा साक्षात तेजपुंज शक्तीच तिथे अवतरल्याचा भास होतो. हा अनुभव घेण्यासाठी एकदा तरी तिथे जायलाच हवे. या दीपमाळेचे तेज हे तुमच्या जीवनातील अंधार दूर करण्याची शक्ती देणारे प्रतीक आहे. देवीचा पंचामृत अभिषेक, हिरवी साडी आणि कुंकवाने तिची ओटी भरणे आणि पुरणपोळीचा नैवेद्य ही तिची सर्वात प्रिय सेवा आहे. पौष पौर्णिमेला आणि नवरात्रीत इथे भक्तांचा महासागर लोटतो. हे केवळ विधी नाहीत, तर यातून तुम्ही देवीशी एक भावनिक नाते जोडता. तुम्ही मनापासून ही सेवा केलीत तर तिची कृपा तुमच्यावर नक्कीच बरसेल. तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची ओटी भरायची असेल तर याच पद्धतीचा अवलंब करा. या उपासनेचे फळ काय? यमाई ही अनेक मराठी घराण्यांची कुलदेवता आहे. कुलदेवता म्हणजे केवळ एक मूर्ती नव्हे, तर ती तुमच्या कुळाची संरक्षण भिंत असते. तिची कृपा कुटुंबात सुख, समृद्धी आणि आरोग्य नांदवते. ती केवळ ऐहिक सुखच देत नाही, तर तुमच्या आत्म्याला आध्यात्मिक बळ देते, संकटांशी लढण्याची ऊर्जा देते. अनेक घराण्यांमध्ये जेव्हा कुलदेवतेची योग्य उपासना केली जात नाही, तेव्हा त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. हे तुम्ही कधी अनुभवले आहे का? या शक्तीचे एक कौटुंबिक रूपसुद्धा आहे. ज्योतिबांच्या राज्याभिषेकानंतर ते तिला भेटायला आले, पण मला बोलावले नाही म्हणून देवी त्यांच्यावर रुसली आणि तिने मंदिराचे दरवाजे बंद करून घेतले. तेव्हा ज्योतिबांनी तिची क्षमा मागितली आणि तिची समजूत काढली. तेव्हापासून दरवर्षी चैत्र पौर्णिमेला ज्योतिबाची पालखी यमाईच्या भेटीला येते. हे केवळ दोन देवतांचे भेटणे नाही, तर हे नात्यातील प्रेमाचे आणि आदराचे वैश्विक प्रतीक आहे. तर यातून आपण काय शिकायचे? आजच्या युगात औंधासूर बाहेर नाही, तो आपल्या आत आहे. आपल्या मनातली भीती, नकारात्मकता, अहंकार आणि अज्ञान याच राक्षसाला आपल्याला संपवायचे आहे. जेव्हा तुम्ही यमाई देवीसमोर उभे राहता, तेव्हा फक्त बाहेरच्या समृद्धीसाठी प्रार्थना करू नका, तर तुमच्या आतल्या या असुरांचा नाश करण्याची शक्ती मागा. तुमच्यातील सुप्त शक्तीला, धैर्याला आणि करुणेला जागृत करण्याची प्रार्थना करा. हीच यमाई देवीची खरी उपासना आहे. यमाई देवीची उपासना तुम्हाला केवळ भौतिक समृद्धी देत नाही, तर ती तुमच्या आत्म्याला आध्यात्मिक बळ देते. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाशी लढण्याची दुर्दम्य ऊर्जा प्रदान करते. जेव्हा तुम्ही तिच्यासमोर लीन होता, तेव्हा ती तुमच्यातील सुप्त शक्ती जागृत करते. ही शक्ती तुम्हाला आतून इतकी मजबूत करेल की कोणतेही बाह्य संकट तुम्हाला डगमगू शकणार नाही. खरी उपासना म्हणजे केवळ मंत्र म्हणणे किंवा विधी करणे नव्हे, तर ती तुमच्या मन आणि कृतीतील समन्वय आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने देवीची सेवा करता, तेव्हा प्रत्येक कृतीतून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा तुमच्या सभोवताली एक संरक्षक कवच निर्माण करते आणि तुम्हाला तुमच्या इच्छित फलप्राप्तीकडे नेते. उपासना केवळ एक रिच्युअल नाही, ती एक अनुभव आहे, एक परिवर्तनाचा प्रवास आहे. तुमच्या जीवनात खऱ्या अर्थाने प्रगती साधायची असेल तर आत्मपरीक्षण करा. तुमच्या आंतरिक शक्तीवर विश्वास ठेवा आणि यमाई देवीच्या कृपेने पुढे जा. नियमित उपासना, सकारात्मक विचार आणि निस्वार्थ कर्म तुम्हाला जीवनातील प्रत्येक पैलूत प्रगती मिळवून देईल. हे केवळ ऐकून विसरून जाण्याची माहिती नाही, तर हे तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारे सत्य आहे.
जर तुम्हाला यमाई देवीच्या शक्तीचा अनुभव आला असेल किंवा तिची आणखी माहिती हवी असेल, तर कमेंट्समध्ये जय यमाई नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही दिव्य माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. या विषयावर अजून चर्चा पुढच्या व्हिडिओत करू. ओम नमः शिवाय. तुमच्या जीवनातील औंधासूर कोणता आहे? तुमची भीती, तुमचा अहंकार की दुसरे काही? आणि तुमच्या कुलदेवतेची उपासना तुम्हाला यावर मात करण्यासाठी कशी मदत करते? खाली कमेंट्समध्ये तुमच्या अनुभवांबद्दल नक्की सांगा. तुमच्या मताची आम्ही वाट बघत आहोत.